धर्मवीर सुनील भाऊ बागुल यांना शिवसेना उपनेता पद मिळाल्याबद्दल शिवसेना समन्वयक शिवा ताकाटे यांच्या संपर्क कार्यालयावर ढोल ताशांच्या गजरात सुनील भाऊ बागुल यांचे स्वागत करीत भाऊंचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सिंधुताई ताकाटे, शीतल ताकाटे, मनीषा राव आदी महिलांच्या उपस्थितीत औक्षण करण्यात आले. याप्रसंगी सुनील बोराडे, सागर नाना भोजने, दीपक बापू ताकाटे, बाली धोंडगे, रवी पेहरकर, उमेश सोनार, धीरज पनाळे, रवी कुमावत, शिवा गाडे, नंदकिशोर निमसे, विशाल शेळके, परेश चव्हाण, पियुष राऊत, निखिल पाटील, स्वप्नील सोनवणे, जयेश विधाते, रुपेश शेजवळ, मुन्ना भालेराव, भारत रौंदळ, शैलेश निचित, संतोष गुंजाळ, सचिन अनवट, सचिन कुईटे, नितीन वाटाणे, निलेश शिंदे, उमेश सानप आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिकरोड.